तर आज कितव्या गटामध्ये गाडी होती? पहिल्या गटात होती. कितवी लागली? पहिली लागली ना.
हा मोठा हरण्या आणि तो छोटा.
कितवा नंबर आलाय?
पहिला नंबर.
शिकणे. कित कितव्या गटामध्ये होती?
गटात पहिली लागली.
पहिली लागली.
नवीन आणला.
ते क्वार्टरला
नाही, क्वार्टर क्वार्टर क्वार्टर
क्वार्टरला पहिला लागला. काय फायनलला होती ना गाडी आपली?
होय, फायनल होती.
कितवी लागली?
हा, फायनल पहिली लागली.
पहिली आली ना. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आपण आहोत नांदगाव बीचला, आज बैलगाडी शर्यत बघायला आलो मित्रांनो. तर बघू आज कोण फायनल मारतंय. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करतो इथूनच. आता घोडा कुठून आलाय? मुरुड. काय घोड्याचं नाव काय आहे? शुभा सिम्बा आहे. शेठ नमस्कार. काय बोलता, आपल्या बैलांचे नाव काय आहेत?
पाहिजे बंडे.
कितव्या गाड्यामध्ये आहे? दुसऱ्या गाड्यामध्ये आहे. आवासवरून गाडी आले. काय बोलता दादा, बरे आहेत ना? काय आपल्या बैलांची नावं? अशा वाकडे. आवासवरून ना? कितव्या गाड्यामध्ये आहे? क्वार्टर फायनल आहे. सकाळचं वातावरण बघताय, भरपूर गाड्या अजून यायच्या आहे. इकडं सुद्धा गाडी आहे. दादा गाडी कुठून आले?
गाडी मुरुड.
मुरुड. काय बैलांची नाव आहे?
चिमण्या हौशा.
किती गाड्यामध्ये आहे?
Quarter final.
Quarter. नमस्कार दादा. हो दादा, काय बोलता, कितव्या गाड्यामध्ये आहे गाडी?
Quarter final.
Quarter फायनलला. काय बैलांची नाव आहेत?
ह्याचं राजा आणि ह्याचं सोन्या.
अच्छा, कुठून गाडी आले?
आवाज.
आवाज. दादा कुठून आले गाडी?
अलिबाग.
आली बा. कितव्या गाड्यामध्ये आहे गाडी?
फायनल.
फायनलला. काय बैलांची नावं काय आहेत?
एक याचं लाट पाहिजे आणि याचं दानोली पाखरे.
दोन्ही पण गाड्या आहेत ना? आम्ही
फायनल.
कुठून आले गाडी दादा?
सारळ.
साडे. कितव्या गाड्यामध्ये आहे?
प्री क्वार्टरला.
ठीक आहे. काय बैलांची नाव आहे?
छब्या आणि मुंगूस. बैजा.
कुठून आले दादा गाडी? आली बा. कितव्या गाड्यामध्ये आहे? काय बैलांची नाव आहे दादा? बैलांची नाव काय?
राजा आणि बैजा.
राजा आणि बैजा. दादा गाडी कुठून आले? गाडी सासवणे. कितव्या गाड्यामध्ये आहे? फायनल. काय बैलांची नाव आहे?
हा हरण्या, तो फायटर.
हरणे आणि फायटर पाहिजे. नमस्कार. देऊरवाले आहेत.
खतरनाक बैल गरम आहे बघा किती उकरला. दादा कितवा नंबर आलाय?
पहिला नंबर
पहिला नंबर ना. काय घोड्याचं नाव? सिम्बा. मगाशी भेटलेलो. इकडं पण घोडा आहे मित्रांनो. कितवा नंबर आलाय? कितवा नंबर आलाय? दोन नंबर. काय आपल्या घोड्याचं नाव?
फ्लॅश
काय?
शिवा.
शिवा. गाड्या सुटत आहेत. कितवा गट आहे दादा? तिसरा गट आहे. आपल्या इकडं समीर दादा आहेत. समीर दादा नमस्कार. तर आज कितव्या गटामध्ये गाडी होती? पहिल्या गटात होती. कितवी लागली? पहिली लागली ना. गाडी नादगावचीच दांडेतली. काय बैलांची नाव आहेत?
सत्या सत्या.
अभिनंदन तुम्हाला. तर काका आहेत. काका नादगावचीच गाडी ना?
हो, नांदगाव.
काय गाडीचा?
निदाल मजीद कापसे, नांदगावची गाडी आहे.
काय बैलांची नाव आहेत?
हा मोठा स- हरण्या आणि तो छोटा हरण्या.
कितवा नंबर आलाय?
पहिला नंबर दुसऱ्या गटात पाच नंबर झाले आपले.
पहिला. कितव्या गटामध्ये? कितवा गुलाल?
नंबर चार नंबर, पहिला नंबर झाले आणि एक नंबर म्हणजे तिसरा नंबर एक झाला आपला.
अभिनंदन, अभिनंदन तुम्हाला.
पहिलाच वर्ष आहे. हो, thank you thank you.
नमस्कार काका. काय बोलता? कितव्या नंबरला लागली आपली गाडी? कितव्या नंबरला लागली? काय बैलांची नाव आहेत? बैलांची नाव काय? अभिनंदन.
जनतेसाठी गेला रे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले गाडी?
सासवणे.
सासवड. कितव्या गाड्यामध्ये होती?
तिसऱ्या गटामध्ये तिसरी बसली.
कितवी? तिसरी बसली.
हां.
काय बैलांची नाव आहेत?
अं, राजा बंड्या.
अभिनंदन तुम्हाला. अभिनंदन
Thank you.
दादा. हो दादा, कितवी गाडी लागले? दुसरी. कुठून आले गाडी? काय बैलांची नाव आहेत? भूषण आणि इंडिकेटर. अभिनंदन तुम्हाला. अभिनंदन दादा. नमस्कार. कुठून आले गाडी?
चिकणी.
शिकणे. कित कितव्या गटामध्ये होती?
तिसऱ्या गटात पहिली लागली.
पहिली लागली.
नवीन आणला, डायरेक्ट हाताला लागला.
काय आपल्या बैलांची नाव आहेत?
ह्याचं नाव हौशान, त्याचा वादळ.
अभिनंदन. आणि कितवी कितवा गुलाल असेल?
हा आता पहिल्यांदाच आहे, पहिलीच हा पाय आता नवीनच हाताला डायरेक्ट.
पहिल्यांदा. अभिनंदन.
Thank you.
नाद एकच बैलगाडी शर्यत.
नमस्कार दादा, कुठून आली गाडी आपली?
अलिबाग.
अलिबाग.
परुळपाडा.
कितव्या गटामध्ये होती?
थ्री क्वार्टरला.
थ्री क्वार्टरला. कितवी लागली?
पहिली.
पहिली लागली. आता कितवा गुलाल असेल तुमचा?
गुलाल एवढे वर्षात जाम घेतले आम्ही, फक्त मुरुडला हरलोय परवा, त्याच्यामुळे यंदा इथं आता परत इकडे यायला लागले मला.
हां हां.
ही दुसरी जोडी आणली मी, मुरुडला काळा मोरा आणि पांढरा नेलेला, पण आज मागून सोडून पण टर्न पहिला करून गाडी पहिलीच आली.
अभिनंदन. तर काका गाडी कुठून आले?
गाडी भोईघर काजूवाडी.
भोईगर काजूवाडी. तर अ, कितव्या नम अ, नंबरला होती?
पहिल्या नंबरला, थ्री क्वार्टर.
थ्री क्वार्टरला.
नाही, क्वार्टर.
क्वार्टर क्वार्टर
क्वार्टरला पाहायला लागला. काय बैलांची नाव आहेत?
बंड्या आणि नकऱ्या.
पंडे आणि नक्की. अभिनंदन.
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 ए सागर, एक फोटो घे.
अभिनंदन.
सागर, फोटो घे.
हे ड्रायव्हर आहेत गाडीचे. काय नाव तुमचं? गणेश सले. तिकडचे.
पॅड रस्ते में गिरा था.
दादा नमस्कार.
हो सलमान भाई, पॅड रस्ते में गिरा था.
फायनलला होती ना?
Semi final.
Semi फायनलला किती लागली?
एक नंबर.
एक नंबर. कुठून आले गाडी?
मुरुड.
काय बैलांची नाव आहेत?
हा टोपकर सोन्या, हिंद केसरी बैला हा, आणि तो आमचा किंग हरण्या.
हा. कितवा गुलाल असेल आता?
हा सेमीचा कमीत कमी तो एक छठा सातवा असाल असा. हा चालू आहे, कंटिन्यू आहे. मुरुडला फेल झाली होती, पण आज चांगली धावली गाडी.
अभिनंदन. अभिनंदन तुम्हाला.
Thank you.
तर दादा आहे तिकडे. दादा, अ, कितव्या नंबरला गाडी होती?
सेमी फायनलला गाडी होती, आज दुसरी बसली.
दुसरी बसली.
नवीन म्हणजे तिसरा तिसऱ्यांदा हाकलला तर दुसरी बसली आहे.
अच्छा. काय बैलांची काय बैल अ, बैलांची नाव काय आहेत?
दोन वेळा गाडी चौथी आली, आज तिसरी आली गाडी, दुसरी आली आज. ह्याचा पक्षा, ह्याचा सर्जा, ती मेकर सर्जा.
कुठून गाडी आले?
हा उसरोल सलमान घलट्याची गाडी.
गाडी कुठून आले? अभिनंदन तुम्हाला.
Thank you.
मोठा हरणे ना? आणि हा हा
सोन्या टोपकर सोन्या, हा मोठा हरण्या.
अभिनंदन. पहिली लागली ना? नाद एकच. नमस्कार दादा.
नमस्कार.
फायनलला होती ना गाडी आपली?
होय, फायनल होती गाडी.
किती लागली?
आज फायनलला पहिली आली.
पहिली आली ना?
होय, आज फायनलला गाडी पहिली आली आणि ह्या बंदरामधलं सतत पहिल्या नंबरची हॅट्रिक पूर्ण झाली. ह्या वर्षामध्ये ह्या वर्षामध्ये ह्या बंदरात सतत तीन वेळा आपली गाडी प्रथमच आली आणि ह्या वर्षामध्ये टोटल ह्या जोडीने दहा फायनल मारले.
कितवा गो- अ, दहा फायनल.
एकूण दहा फायनल पूर्ण झाले ह्या जोडीचे.
तर आता आहे की नाही गाडी आपली नागाव बंदरात?
नागाव बंदराला नाही आज. ह्या फक्त आपली गाडी ह्यालाच असते, वाळूला असते.
अच्छा.
वाटाला गाडी आपण हाकलत नाही.
तर अभिनंदन तुम्हाला.
Thank you, thank you.
तर मित्रांनो आजची बैलगाडी शर्यत झालेली आहे आणि एक नंबर मारलेला आहे फायनलमध्ये अमित दादा नाईक, अ, अलिबागची गाडी आहे. नेहमीप्रमाणे गुलालातच असते गाडी. तर आजचा मित्रांनो व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडता व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.